टीकेनंतर तुषार आपटेंचा स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा. तुषार आपटे बदलापूर शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी. मुख्यमंत्री फडणवीसांची सोलापुरात प्रचारसभा. देशात 70 वर्ष शहरांकडे दुर्लक्ष झालं, फडणवीसांची विरोधकांवर टीका. uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या शिवतीर्थावरती होणाऱ्या सभेला वकील गुणरत्न सदावर्ते यांचा विरोध. हायकोर्टाच्या जजमेंटचा हवाला देत केली पोलिसात तक्रार. राज आणि उद्धव ठाकरेंची 12 जानेवारीला ठाण्यात सभा. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधू काय बोलणार याकडे लक्ष. तर ठाणे आणि दिव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभा. देवेंद्र फडणवीस आणि शिंदेंना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट माजी DGP Sanjay पांडेंनी रचलेला होता. रश्मी शुक्लांनी सादर केलेल्या अहवालातून धक्कादायक माहिती समोर. Bombay is not the Maharashtra city, तमिळनाडूतील भाजप नेते अण्णामलाई यांचं वादग्रस्त विधान. अण्णामलाईंच्या वक्तव्याने पेटला नवा वाद. पिंपरी चिंचवडमध्ये 9 वर्षात 40,000 कोटींची कामं कुठे झाली दाखवा असं म्हणत अजित पवारांचा नाव न घेता महेश लांडगेंवरती हल्लाबोल. मोठा भ्रष्टाचार झाल्याचा न्यूज 18 लोकमतला दिलेल्या मुलाखतीत दादांचा दावा. पुणेकरांना मोफत बस आणि मेट्रो सेवा देणार, पुण्यातील राष्ट्रवादीच्या संयुक्त जाहीरनाम्यात अजित पवारांची मोठी घोषणा. निवडणुकीच्या काळात जालन्यात तब्बल 98 लाख रुपयांची रोख रक्कम जप्त. टोलनाका भागात SST पथकाची मोठी कारवाई. आणि हरित लवादाने वृक्षतोडीला स्थगिती देऊन सुद्धा 30 ते 35 झाडांची वृक्षतोड. नंदनी नदीवर पूल बांधण्यासाठी झाडं तोडल्याचा पर्यावरण प्रेमींचा आरोप.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज उद्धव ठाकरेंच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलंय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर ही सभा होणार आहे. पुण्यात अजित पवारांनी उमेदवारांसाठी जोरदार प्रचार केला. यावेळी अजित पवारांनी पुण्यातील सेव्हन लव्ह चौकामध्ये रोड शो केला आणि मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. पुण्यात राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल बालवडकर यांनी पदयात्रा काढत प्रचार केला. भाजपनं उमेदवारी कापल्यानं त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी मिळवली आहे. महेश लांडगेंनी एकेरी उल्लेख करून केलेल्या टीकेचा अजित पवारांनी खोचक समाचार घेतला. तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्यानं छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं असं म्हणत अजितदादांनी घणाघाती टोला लगावला.
अकोटमधील भाजप एमआयएम युती तोडण्यामागे काँग्रेसची अस्वस्थता असल्याचा आरोप एमआयएमचे नगरसेवक युसुफ खान यांनी केला. तर काँग्रेसला 15 जानेवारीला उत्तर देणार असंही ते म्हणाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये जलील यांच्यावर हल्ला करणाऱ्याला जामीन मिळालेला आहे. कलीम कुरेशीला जामीन मिळाला, त्यामुळे इम्तियाज जलील यांनी नाराजी व्यक्त केली. स्थानिक प्रश्न लक्षात घेऊन वेगवेगळ्या आघाड्या आणि युत्या झालेल्या आहेत. न्यूज 18 लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये अजित पवारांनी हे मोठं विधान केलं. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एकही जागा बिनविरोध काढायची नाही, भाजप आमदार राणा जगजित सिंग पाटलांनी हे वक्तव्य केलं. जिल्हा परिषद निवडणुकीच्या कार्यकर्ता बूथ मेळाव्यामध्ये राणा पाटलांनी कार्यकर्त्यांना हे आदेश दिले. सांगली महापालिका निवडणुकीमध्ये भाजपच्या 55 जागा निवडून येणार असा दावा चंद्रकांत पाटलांनी केला. पैज लावा, महापौर भाजपचाच होणार असंही ते म्हणाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रभाग क्रमांक 5 मध्ये अपक्ष उमेदवार सौदागर मोहम्मद शहाबुद्दीन यांनी शहराच्या नावाच्या रकान्यासमोर औरंगाबाद असं नाव लिहिलं होतं. शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर झालं असून सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हा अर्ज वैध ठरवला. तर त्यांचा अर्ज अवैध करण्याची मागणी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. यामुळे पुन्हा एकदा शहराच्या नामांतराचा मुद्दा चर्चेत आलाय. गोंदियाच्या गोरेगाव नगरपंचायतीमध्ये स्वीकृत सदस्याच्या निवडीवरून भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. गोंदिया जिल्हा उपाध्यक्षांसह भाजप पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला. सांगलीमध्ये काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी विविध समस्या विश्वजित कदम यांच्याकडे मांडल्या. अमरावतीमध्ये शिवसेनेकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. लाडक्या बहिणींचा मान आपला धनुष्यबाण आशयाचे बॅनर संपूर्ण शहरात लावण्यात आले. शिवसेना महायुतीचे उमेदवार मंगेश पांगारे यांचे मागाठाणे प्रभाग क्रमांक 4 मध्ये रावलपाडा परिसरातून प्रचाराला सुरुवात त्यांनी केलेली आहे. या प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान नागरिकांनी मंगेश पगारेंचं जोरदार स्वागत केलं. मालेगाव महापालिकेच्या 84 जागांसाठी 15 जानेवारीला मतदान होणार आहे. उमेदवारांकडून जोरदार प्रचार केला जातोय. दरम्यान उमेदवारांनी डोअर टू डोअर कॅम्पेन केलंय. पुण्यात उमेदवारांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. यामध्येच प्रभाग क्रमांक 41 ड मधील भाजपचे उमेदवार अतुल नारायण तरवडे यांनी पदयात्रा करून प्रचार केला. यानंतर बातमी आहे नागपूरमधून. नागपूर महापालिकेच्या प्रचारात जोरदार रंगत वाढलेली आहे. अशातच प्रभाग क्रमांक 28 मधून भाजप उमेदवार पिंटू झलके, किरण दातीर यांच्यामार्फत रॅली काढण्यात आली. काही विकसित भाग तर काही भाग झोपडपट्टी असलेला हा प्रभाग आहे. दरम्यान आम्ही नगरसेवक झाल्यावर प्रभागामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानानं रुग्णालय, ई लायब्ररी, तरुणांचे रोजगाराचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असं भाजप उमेदवारांनी सांगितलंय. भाजपनं यंदा या प्रभागातून 2 नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे.
जनतेचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आम्हा सर्व चारही उमेदवारांना आहे. आम्ही ज्या ज्या भागात जातो आहे स्वयंस्फूर्तीने लोक घराबाहेर निघून आम्हा सर्व उमेदवारांचं स्वागत करत आहेत. नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. जे विकासाचं विजन आमचे नेते माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब असो, आमचे नेते देवेंद्रजी असो, आमचे नेते बावनकुळे साहेब असो, आमचे दोनही लोकप्रिय आमदार कृष्णाजी, आमचे नेते माननीय मोहनजी मते यांनी केलेला सर्वांगीण विकास हाच केवळ आमचा ध्यास, हा विषय विकासाचा विजन घेऊन आम्ही नागरिकांपुढे जातो आहे. आम्ही नागरिकांना हेच सांगतो आहे की आम्ही काम करणारे लोक आहे आणि गेल्या 2017 पासून मी जेव्हाचा नगरसेवक झालो या प्रभागात जो सर्वांगीण विकास आम्ही केला, मग पाण्याचा महत्वाचा प्रश्न आहे तो आम्ही सोडवला, रस्त्याचा जो महत्वाचा प्रश्न होता तो आम्ही सोडवला, या भागातले सर्व गार्डन्स आम्ही डेव्हलप केले, जे मंदिर आणि धार्मिक स्थळ आहे त्याला शेड करून आम्ही ते सुशोभित केले आणि या सर्व गोष्टी केल्यामुळे नागरिकांचा जो प्रेम आणि आशीर्वाद आणि विश्वास आमच्यावर आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याच्या दृष्टीने आम्ही पुढचं पाऊल टाकतो आहे.
ते रोड, रस्ते, नळ, गटर लाईन हा जे मूलभूत सुविधा नागरिकाच्या होत्या त्या पूर्णपणे झालेल्या आहे. काही उरलेले जे असेल आम्ही चारही उमेदवार नगरसेवक निवडून येणार आहे निश्चित आहे. यानंतर आम्ही जनतेचा आशीर्वाद घ्यायला जाणार आहोत आणि जनतेसाठी, कारण की आम्हाला निवडून देणारी आमची जनता आहे, आम्ही जनतेच्या जे मूलभूत सुविधा आहे, जे वाचलेली सुविधा आहे ते पूर्णपणे करू, हे आम्हाला आमचा हे जनतेला हमी आहे. आणि ज्या पद्धतीने आम्हाला आशीर्वाद भेटून आला, आमचे चारीचे चारी उमेदवार हे प्रचंड बहुमताने निवडून आली एवढी आम्हाला आशा आहे.
नक्कीच कुठला आश्वासन तुम्ही जनतेला द्याल नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर?
मी आधी मुलांसाठी गार्डन आहे, ग्रीन जिम आहे, महिलांसाठी योगा शेड आहे. हे तर आमचे आमदार कृष्णभाऊ खोपडे आणि मोहनभाऊनी हे खूप सुंदर कामं केले, त्याच्यातून आम्हाला खूप प्रसिद्ध मिळत आहे आणि जागोजागी आमचावाला खूप मोठा सत्कार होत आहे. आणि त्यातूनच आम्ही पण त्यांना सांगत आहे का जेही कामं आमच्याकडे येईल, जे राहिलेले आहे ते आम्ही याच्याने सोडू, एवढीच आम्ही त्यांना आश्वासन देत आहे.
नक्कीच गेल्या वेळी प्रभागाचा विकास झालेला, मात्र जो उरलेला आहे तो टेक्नोसेवी पद्धतीने कसा करू या दृष्टीनं प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन भाजपचे उमेदवार प्रभागातील मतदारांना देत आहे. उदय तिमांडे, न्यूज 18 लोकमत, नागपूर.